Hello everyone, welcome back to our new video. तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, वेदांत स्कूलमधून आलेला आहे आणि आमच्या दोघांचे जेवण पण झालेले आहेत. जेवण केलं मस्त, बाहेर पाऊस पडला होता, सो चहा पिला मी करून, कारण मी सकाळी चहा पित नाही. सो आता मग नंतर आज पाऊस वगैरे आला होता बाहेर, त्यामुळे आता चहा पिलेला आहे. आता मस्त फ्रेश वाटते. पाऊस येऊन गेला आणि आता ऊन पडले. वेदांचा होमवर्क चालू आहे करणं, सो म्हटलं त्याला थोडीशी मदत करावी होमवर्क करायला, कारण असं पण सारखं मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये माझा टाईम खूप जात आहे, त्याच्याकडे लक्ष देणं जरा कमी होते आणि त्याला वाटते माझ्यापाशी बसावं, होमवर्क वगैरे करताना लक्ष द्यावं. सो आता म्हटलं चल मी लक्ष देते आणि तू होमवर्क कर म्हटलं. सो आता स्कूलमध्ये त्याच्या कर्शू रायटिंग चालू झालेली आहे बघा, आणि एकदम मस्त लिहित आहे कर्शूसुद्धा. दाखवते वेदांत, बघू दे तुझीच कर्शू रायटिंग. तर बघा एवढे सुंदर अक्षर आहे वेदांतचं, लेटर किती छान काढत आहे. आणि आता कर्शू रायटिंग स्कूलमध्ये सुद्धा चालू केलेली आहे या वर्षीपासून, हो ना? लास्ट इयरला नव्हती ना? हम्म तर लास्ट इयरला नव्हती, या वर्षी चालू केलेली आहे. तर छान लिहित आहे, मस्त अक्षर पण छान आहे त्याचं. सो तेच चालू होतं आमच्या दोघांचं, कारण आता काम पण नाही आणि आमचं पाणी वगैरे संपलेलं आहे. सो भांडे पडले होते धुवायला, नेमकं पाणी संपले, त्यामुळे आता संध्याकाळपर्यंत वेट करावं लागेल. एवढा पावसाळा चालू झाला आहे आमच्याकडे, पण पाण्याचा एवढा तुटवडा चालू झाला आहे उन्हाळ्यातल्यापेक्षा सुद्धा जास्त, कारण पाणी सफिशियंट येत नाही नळाला, कॉर्पोरेशनच्या नळाला. इकडेच होतं की बघ. तर त्यामुळे पाण्याची खूपच अडचण चालू आहे. आणि वीकली टू टाइम पाणी येतं, म्हणजे गुरुवारी आणि रविवारी असं दोन दिवशी पाणी येतं. आणि मग नंतर आलं तरी काही पुरेसं पाणी येत नाही, थोडं थोडंच येतं आहे. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये तीन फॅमिली आहे, त्याच्यामुळं पाणी आम्हाला पुरेना झालं आहे, खूप अडचण येत आहे. तर बघू आता संध्याकाळी मे बी टँकर टाकावं लागेल, नाहीतर मग उद्याच पाणी येणार आहे, कारण उद्या गुरुवार आहे, तर उद्यापर्यंत काही जात नाही. सो बघू आता काय होतंय आणि काय नाही. तर म्हटलं चला, वेदांचं चालू होता अभ्यास, तर थोडासा व्हिडिओ शूट करावं काहीतरी वेगळं सुरुवातीपासून. त्यामुळे मग म्हटलं चला, सकाळपासून काही व्हिडिओ शूटिंग केलेली नाही मी, कारण रोज रोज तेच तेच routine म्हटलं काय शेअर करावं, त्यामुळे मग केलेली नव्हती. सो आत्ता मला करा वाटली थोडंसं, त्यामुळे मग केलेली आहे. आता बघा बीन्सच्या शेंगा निवडायला घेतलेल्या आहेत मी, संध्याकाळी भाजी बनवायची आहे आणि इथे वेदांतला मध्ये मध्ये करायचं आहे, हो ना? वेदांतला मला हेल्प करायची आहे, त्यामुळे तो सुद्धा बघा निवडू लागत आहे मला शेंगा. जे काम कर म्हणेल ते त्याला करायचं नाही आणि जे नको म्हणेल ते त्याला करायचं असते. <laughs> तर बघा, मी एक साडी मला पिको करायची होती, दोन्ही साईडकडून ॲक्च्युली पिको करून आणायची होती, पण पिको करायला काही बाहेर जाणं झालंच नाही. मग मशीनवर मी काय म्हणतात त्याला आपलं हे करत आहे, टीप मारून घेत आहे, कारण कुठे बाहेर जात बसावं काय पिको वगैरे करायला मला सारख्या सारख्या चक्कर मारायला नको वाटतं आणि एकदा एका चक्करमध्ये तर ते काही देत नाहीत, नंतर या असं बोलतात. तर त्यामुळे मग मी घरीच काय करत आहे, दोन्ही साईडकडनं आपलं टीप मारून घेत आहे, एक फोल्ड करून आपलं. तर तेच माझं चालू आहे. आणि वेदांचं बघा माझ्या मागे उड्या मारत आहे तो, त्याचं असंच मी जेव्हा स्टिच करायला बसेल काही पाच दहा मिनिट तर त्याचं असं चालू राहतं, माझ्या मागे बसतो आणि त्याचे काही ना काही कुटाणे चालूच असतात. सो बऱ्याच दिवसापासून हे काम माझं पेंडिंग होतं, करेल करेल म्हणत होते पण कंटाळाच यायचा, म्हणजे टाईम तर असायचा पण कामं दिसायचे भरपूर, पण क करूच वाटत नसायचे, कंटाळा यायचा. गावाकडनं मी ब्लाऊज शिवायला आणलेले आहेत गावाकडच्या मंडळींचे, तर ते सुद्धा माझे तसेच आहेत, कारण नको वाटतं कधी कधी काय मूड होतो पण कंटाळा येऊन जातो, सवय नाही मला शिवायची, त्यामुळे नकोसं वाटतं. तर बघू आता तेव्हा त्याला ही की केव्हा वेळ भेटेल तेव्हा शिवून घ्यावे लागतील. जेव्हा गावाकडं जायचं असेल तेव्हा त्यांना देणार आहे मी. गावाकडं जायचं तर काय अजून नक्की नाही, त्यामुळे काय नाही, केव्हाही शिवलं तरी चालेल. नंतर बघा काल मी डाळ तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ असे तिन्हीचं मिक्स करून भिजायला टाकलं होतं, पण नेमकं आज चतुर्थी होती त्यामुळे मग आज काही करायला नको म्हटलं, आता उद्या करणार आहे याचे डोसे आणि बटाट्याची भाजी असं करायचं आहे. तर तेच मी बॅटर डाळ तांदूळ ते सगळं मिक्सरमधून बॅटर तयार करून घेत आहे. तर तीन बॅच होतील, तीन तीन टायमिंग तीन बॅचमध्ये मला काढावं लागेल. तर जास्त काही भिजवलेलं नाही मी, मला एकदा ट्राय करून बघायचं आहे कसं होतात. नंतर छान जर झाले तर मग मी परत परत असंच करेल, कारण हे चांगलं आहे पर्याय हा पण एक. तर बघा असं बॅटर काढलेलं आहे आणि हे मिक्स डाळीचं आहे, हरभरा डाळ, मूग डाळ आणि तांदूळ असं टाकलेलं आहे तिन्हीचं मिक्स करून आणि मग केलेलं आहे. पहिल्याच वेळेस करून बघणार आहे मी, याच्या अगोदर मी कधी केलेलं नाही. केलेले आहेत पण फक्त मूग डाळीपासून आणि बेसनचं पीठ मिक्स करून असं केलेलं आहे, पण आता हरभरा डाळ हे तांदूळ ह्याच्यामध्ये मिक्स केलंय. आता बघू कसं होते आधी उद्या. तर ह्याचे डोसे आणि बटाट्याची भाजी असं करणार आहे. आता ह्याला फ्रीजमध्ये नाही ठेवणार, बाहेरच ठेवणार आहे असंच. आणि इकडे बघा काल मटकी भिजवली होती, मटकीला छान मोड आलेले आहेत आता. आता ह्याला कधी करायला वेळ भेटेल काय माहिती, एकदम मस्त झालेली आहे. तर ह्याला आता फ्रीजमध्ये उचलून ठेवते मटकीला आणि जेव्हा बनवायची तेव्हा काढून घेते. सो आज तर काही बनवणं होणार नाही कारण आज दुसराच बेत आहे त्यामुळे.
तर बघा माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मस्त बीन्सची रस्सा भाजी बनवलेली आहे बघा, फर्स्ट टाइम केलेली आहे. याच्या अगोदर रस्सा भाजी केलेली नाही, केली तरी सुकीच भाजी करत होते मी. आणि इकडे राईस बॉईल होत आहे, इकडे चपात्या झालेल्या आहेत माझ्या. आणि आता किचन ओटा वगैरे साफ करायचा आहे मला, पण नेमकं पाणी नाही आहे, त्यामुळे आता मला ते तर काम सोडावं लागेल. जेव्हा पाणी येईल तेव्हा त्याचं बघावं लागेल. सो चला आता ऑलमोस्ट आवरलेलंच आहे. आणि इकडे वेदांतने बघा कसला पसारा करून ठेवलेला आहे माझा स्वयंपाक हो- चालू होता तोपर्यंत. तर हे आल्याच्या नंतर चहा वगैरे करणार आहे. गच्चीवर गेला खेळायला. आणि नंतर मग साडेसात आठ वाजता जेवण होतील आमचे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. सो चला bye and take care. Thanks for watching.